हाय फ्रेंड्स, परत एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आमचा आयु आला. काय घेऊन आलास?
मटण.
मटन. अरे आईने कोलबी आणले.
मटण आणलं मी.
तू मटन आणले, तुला मटन खायचंय काय? मी बनवू काय मग?
मी.
तू बनवणार? गप, तुला येईल का बनवता?
मी बनवला.
मी बनवलंय. बघ ये, कोलबी आणली आईने. तू काय मटन घेऊन बसलंय? हा आमच्या मम्मीने कोलबी आणली. हा बघ, आज पार्टी.
हा.
<laughs> चल मग ठेव मटन, धुते बनवते मी.
आ.
ठेव इथं ठेवून. अ मटन कधी बनवायचंय?
रात्री.
रात्री हल्दीला जायचं इथं, तिथं जेवण आहे. इथं कोण जेवणार आहे घरी?
कधी जेवणार?
कोण नाही जेवणार घरी. इकडे आहे बघ, मी कोलबीचा कालवण केलाय.
हा.
कोलबी बनवते मी आता. आता मटन दे बनवते. रात्री कोण नाही जेवणार, एकटाच खा. इथं मी कोलबी बनवायला घेतले, मसाला फ्राय करते.
मावशी.
हां बाबू, बनवू काय? दे. आणि तू जाऊ नको, खाली गेलास ना तिथं मांडवात, वायर बघ पायाखाली, वायर वीरमध्ये पाय देऊ नकोस.
नाही.
हां, कोलबीचा कालवण झालेला आहे, दाखवते तुम्हाला. हे बघा, मी कुकरमध्ये मटण बनवायला घेतलं आहे. मटण आहे. तर फ्रेंड्स, माझं जेवण झालेलं आहे. जेवताना व्हिडिओ काढता आला नाही, कारण की आमची इथे लाईट गेली होती आणि घरामध्ये पूर्ण काळोख झाला होता. आयु काही जेवलाच नाही. मटण आणि बोलला तरी तो जेवलाच नाही मटणामध्ये, तर मांडवमध्ये बसलाय अजूनच. तर अजूनही सांगायचं की आमच्या तिने आज काहीतरी नवीन काहीतरी बनवलं आहे, ते तुम्हाला दाखवते. चला, गाण्याचा आवाज येत आहे ना? हे बघा, आमच्या दीदीने आज काहीतरी नवीन बनवलं आहे. म्हणजे आमच्या गावाकडची स्वीट डिश आहे, ह्याला पोळपिठा बोलतात.
तर घे आता नका तुझं.
दीदी पकड त्याला हातात घे, पकड.
हा का भरू दे.
मग मी काढते सगळं, काढल्यानंतर दाखवते. हे बघा,
पकड.
केक सारखाच दिसते. हा
तुला फ्लॅश लाईट नाही का?
हे बघा, ह्याची रेसिपी पण मी तुम्हाला दाखवीन परत कधी दीदीने बनवल्यावर.
तुला काय पाठवू?
पियोन दादा खाता ते.
तुझं दिसतं बघ, मला नको.
दादा कसा बोलतो बघा आमचा.
मी कातकऱ्यावानी दिसते, मला दाखवू नको. मी आधी सांगते ना, व्हिडिओ सगळा व्हिडिओ ब्लॉक करेन तुला.
हा, तू हिरोईन दिसतो.
हे तर हिरोईन दिसते आमच्या अनुष्काची नेहमी एकच धमकी असते.
री हट.
काय मला द्या. मी खाते.
हीच खरी मजा असेल खायला हो.
मस्त लागते, एक नंबर.
हम्म,
मला.
व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.